स्वराज्य रिक्षा संघटनेच्या नूतन कार्यालयाचे दिमाखात उद्घाटन. SANGLI जिल्हा स्वराज्य रिक्षा संघटनेच्या नूतन कार्यालयाचे आज दिमाखात उद्घाटन पार पडले. जुना बुधगाव रोडवरील आर टी ओ कार्यालयाजवळ संघटनेचे कार्यालय सुरू करण्यात आले असून या नूतन कार्यालयाचे उद्घाटन व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हाध्यक्ष व टी व्ही नाईन मराठीचे प्रतिनिधी श्री शंकर देवकुळे यांच्या हस्ते पार पडले आणि यावेळी श्रीफळ वाढवून आणि फीत कापून कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांच्यासह इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आणि रिक्षाचालक देखील उपस्थित होते. रिक्षाचालकांच्या समस्या आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न नूतन कार्यालयातून होईल असा विश्वास स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांनी व्यक्त केला आहे.
इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व बांधव आपले उद्घाटन आपल्या संपर्क कार्यालयात झालेलं आहे आणि दुसरा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं आपल्याला हे जे पत्रकार बांधव लाभलेले आहेत पाहुणे म्हणून, त्यांचा आपण सार्वजनिक संघटनेच्या वतीनं सत्कार करायचा आहे. तसेच विशेष सत्कार आमचा शंकरपुरे आपण सत्कार करू. नितेश राणे साहेबांचा दौरा असल्यामुळं त्यांना जरा.
कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते आपण करून जो बहुमान मला दिला त्याबद्दल सर्व रिक्षा बांधवांचे मी मनापासून आभार मानतो आणि मी दिलगिरी व्यक्त करतो की कार्यक्रम आपला नियोजित अकरा वाजता होता, पण एक त्याच्या अगोदर एक दहा पंधरा मिनटं आपण अगोदरच उद्घाटनाचा सोहळा घेतलेला आहे. नितेश राणे यांचा दौरा असल्यामुळं आम्हाला सर्व पत्रकार बांधवांना ते दौरा कव्हर करण्यासाठी पुढे जायचं होतं आणि हे सगळं माहीत असून सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येनं सर्वजण इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वराज्य रिक्षा संघटना ही रामभावांची एकट्याची नसून तुमच्या सगळ्या बांधवांची आहे, आमची आहे, असं आम्ही सगळे पत्रकार बांधव मानतो. कोणत्याही अडचणीला आम्ही आतापर्यंत रामभाऊच्या सोबत आहे, तुमच्याबरोबर पण आहे. इथून पुढं भविष्यातही तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, काय समस्या असेल तर रामभाऊकडे माझा नंबर आहे, आमच्या सर्व पत्रकार बांधवांचे नंबर आहेत. ज्या त्या तालुक्यातल्या संघटना आपण मजबूत करायची आहे. त्याचबरोबर SANGLI शहरात आणि जिल्ह्यातसुद्धा एक आपली ताकद एक मोठी अशी संघटना मजबूत करायची आहे, जेणेकरून येणारे सर्व प्रश्न आपले मार्गी लागले पाहिजेत. ही रिक्षा संघटना फक्त रिक्षा चालकांचेच प्रश्न घेऊन लढत आहे असे नाही आहे, तर त्यांच्या कुटुंबाचे सुद्धा आणि मुलांचे सुद्धा प्रश्न घेऊन ही रिक्षा संघटना काम करते याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यामुळं या संघटनेच्या माध्यमातून भविष्यात कोणत्याही पद्धतीचे चुकीचे काम होणार नाही याची मी पूर्ण शाश्वती तुम्हाला मी अधिकारानं आणि हक्कानं देतो. कारण रामभाऊला गेले मी पंधरा ते वीस वर्ष झालं ओळखतोय आणि एक माझा मित्र आणि एक भाऊ म्हणून मी त्याच्यासोबत आहे आणि इथून पुढेही त्याच्या कोणत्याही अडचणीत आम्ही सर्व पत्रकार बांधव त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि तुमच्यासोबतसुद्धा आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहे. मला या ठिकाणी आमच्या सर्व पत्रकार बांधवांना बोलावून या ठिकाणी आपण उद्घाटनाचा कार्यक्रम घेतला त्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि आपल्या वर्धापन दिनाला आमच्या कायम शुभेच्छा आहेत आणि आजही शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.